न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील मुथाळणे गावात भीषण पाणीटंचाई सुरू झाली असून महिलांना पाण्यासाठी मैलोनमैल पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. मुथाळणे गावच्या नायकरवाडी, पागीरवाडी, गावठाण, कानडवाडी या सर्वच वाड्यांना भीषण पाणीटंचाईला तोंड द्यावे लागत आहे. बंधारे विहिरींमध्ये शिल्लक पाणीही खराब झाल्याने ती पिल्याने गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. किंबहुना किंबहुना नागरिकांबरोबरच जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. दूषित पाण्यामुळे रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष झालीत, पण मुथाळणेकरांच्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा मात्र खाली उतरला नाही. तर विशेष म्हणजे या गावात पाण्याचे नळ घरोघरी नाही, तर विहिरीतून पाणी काढण्याचे ट्यूबांचे दोर पाहायला मिळतात. इथं आपलं पाणी ही योजना देखील फेल ठरली आहे. प्रत्येकाच्या घरासमोर टाक्या बांधून दिल्यात, पण त्या लिकेज झाल्याने त्याही योजना फेल ठरल्या आहेत. त्यामुळे मुथाळणेकरांना पाण्यासाठी जावं तर कुठं जावं हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. मुथाळणे गावातील सर्वच वाड्यांना भीषण पाणीटंचाई जाणवत असून महिला पाण्यासाठी भटकंती करतानाचं चित्र या भागात पाहायला मिळतं. या गावामध्ये पाण्याचा टँकर सुरू करावा अशी मागणी गेल्या पंधरा दिवसांपूर्वी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. मात्र अद्यापही या गावात पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू झालेला नाही, हे विशेष. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
जवळच थोडं.
आणि किती दिवसापासून पाणी नाही तुम्हाला?
बरेच दिवस झाले.
हो का?
हं.
आणि हे दरवर्षी असतं का असं?
हा.
कधी, कोणत्या महिन्यापासून साधारण
काय माहित नाही, इथं नवीन आले.
असं आहे का?
हं. म्हणजे मला तिथे येऊन आठ वर्ष झाले.
बरोबर.
तसं पाणी आणतोय.
हां, आणि के म्हणजे कोणत्या महिन्यापासून तुम्हाला असं लांब पाणी आणायला जावं लागतं?
दररोज डेली.
डेली का?
हा.
रोज जावं लागतं. बरं, पाणी चांगलं असतं का?
हा, चांगले ना. कधी कधी दऱ्यात जावं लागत आहे.
दरा किती लांब आहे?
इथून तर असं बरेच लांब आहे वरती पाडेकर.
पाडेकरांच्या तिकडे जावं लागतं.
हा.
बरोबर.
आमच्या गावाला दहा पंधरा दिवसापासून आहे ना पाण्याची थोडी टंचाई, पाणी खराब झाले, पण ही गावाने दखल घ्यावी आणि पाणी स्वच्छ यावं म्हणून असं टँकरसाठी निवेदन आपल्या ग्रामपंचायत दिले का नाही ते आम्हाला नाही माहिती.
हं.
दिलेलं आहे, दिलेलं आहे.
दिलेलं असेल तर मग त्यांनी लवकरात लवकर ही सोय करावं असं.
दिलेलं आहे.
आता हे जे विहिरीमध्ये जे पाणी हे कसं आहे?
पाणी एकदम म्हणजे असं खराब पाणी ते,
हं.
हे काय दिसतं ना.
आणि त्याच्यामुळं हे बघा इकडं पाणी आणि पाणी माणसं बी आजारी पडू राहिले याच्यामुळं.
हं. हं. आता मुथाळणे गाव जे आहे, ह्या गावाला किती वर्षापासून अशी पाणी टंचाई असते?
तर ग्रामपंचायत
तुम्हाला कधी कधीपासून आठवते?
पावसाळा नाही झालं काय म्हणजे.
हा जर उन्हाळ्यामध्ये समस्या होती जर
हम्म.
पडतोय वडाचा, अ, पाणी घाण झालेली आहे.
हां
नवीन पाणी जर टाकलं तर अतिउत्तम, म्हणजे सगळ्यांची सुविधा होईल.
हां. मग आता दरवर्षी टँकर असतो का कसं?
अ, पावसावर अवलंबून राहते सर. पाऊस जर जास्त झाला तर पाण्याची लवकर टंचाई येत नाही.
पण साधा हां. बर.
पण आता ही आपले
मग शेवट पावसाळ्यापर्यंत पाणी टिकतं काय?
अ, नाही
टिकतंय.
पाऊस पावसाळा झाला तर?
नाही टिकत.
झालं तर टिकत.
अ, झाला तर जास्त झाला तर टिकतंय, नाही तर नाही टिकत असं.
हां. मग त्यावेळेला काय करता तुम्ही?
टँकर चालू.
टँकर सुविधा, ग्रामपंचायत सुविधा करते ना.
टँकरची.
हम्म.
आणि समजा टँकर नसलाच मग?
टँकर नसला तर मग आता काय करणार आम्ही? अ, कुठं ग्रामपंचायत धाव घेऊन
हम्म. नाही नाही, पाणी कुठून आणावं लागतं मग अशा वेळेस?
शासन. अशा वेळी पर्याय नाही सर, मग बाहेरूनच.
बाहेरून.
ती पहिली होती समस्या, पण आता समस्या नाही. आता सगळं गव्हर्नमेंट बघताय ना.
हम्म.
तेव्हाच ग्रामपंचायत तातड निर्णय घेता येते.
बरं, आता जलजीवन मिशनचं काम जे आहे ते कुठपर्यंत आहे?
हां.